तेवढी त्या क्षेत्रामध्ये तो विद्यार्थिनी विद्यार्थिनी जो घटक असेल समाजातला तो पुढे जात असतो. परंतु राजकारणामध्ये इच्छाशक्ती ठेवूनही आणि will power कितीही स्ट्रॉंग असू द्या, पण इच्छित स्थळी फार कमी जण पोहोचतात. समजलं का? आता आमदारकीची इच्छाशक्ती किंवा will power असणारे आपल्याच मतदारसंघामध्ये कमीत कमी 50 तर असतीलच की नाही? असतील की नाही 50? मग आता त्यांची इच्छाशक्ती नाही आहे का आमदार बनायची? त्यांच्यावर will power नाही आहे का? आहे. म्हणून राजकारण हे क्षेत्र आणि समाजकारण क्षेत्र फार वेगळं आहे. इथे एखादाच पोचतो, मग ज्याची इच्छाशक्ती नसला तो सुद्धा पोचून जातो. उलट पण होते राजकारणामध्ये, ज्याची इच्छाशक्ती नाही तो आमदार बनून जातो, ज्याची बिचाऱ्याची खूप इच्छा असते तो त्या पदापर्यंत पोहोचतच नाही. आणि म्हणून प्रत्येक क्षेत्रातले गणित वेगळे आहेत. विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांना यशस्वी जर व्हायचं असेल तर पालकांचे सगळ्यात पहिले संस्कार आणि त्यांच्याकडे असलेलं लक्ष हे जर प्रॉपर असलं तर मुलगा आणि मुलगी हे यशस्वी होतातच. कोणीच ढ नसतो आणि कोणीच हुशार नसतो. आपण कसे घडवतो घरामध्ये, आपण कसे संस्कार करतो, आपण त्यांना कशी चालना देतो, त्या पद्धतीने विद्यार्थी आणि विद्यार्थिनी पुढे जात राहतात. आणि थोडं कमी बुद्धी असली तर बुद्धीचा अर्थ करता येणार नाही. बरेच बरेच आजकाल बऱ्याचशा ह्या निघालेल्या आहेत, संस्था निघालेल्या आहेत, बरेचसे कन्सल्टंट निघालेले आहेत की बुद्धीचं मापन करतात. करतात की नाही आजकाल? याची बुद्ध्यांक किती, हा या क्षेत्रासाठी एलिजिबल आहे की नाही, हा सायन्ससाठी एलिजिबल आहे की कॉमर्ससाठी एलिजिबल आहे, याची आता कन्सल्टंट आहे. आणि मला असं वाटते की जेव्हा विद्यार्थिनी विद्यार्थ्यांना असा एखादा संभ्रम तयार होतो की मला या क्षेत्रात जायचं आहे की त्या क्षेत्रात जायचं आहे, जेव्हा संभ्रम असतो, इच्छाशक्ती असते, परंतु हे क्षेत्र मला चॉईस करायचं का हे करायचं, जेव्हा फार संभ्रम तयार होतो तेव्हा काही कन्सल्टंट असतील किंवा काही वेल विशर्स जे असतात त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्याशी आपण हितगुज केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला प्रॉपर लाईन किंवा प्रॉपर क्षेत्र निवडण्यासाठी ही फार मदत होते. एक बघा की बरेच मुलं आणि मुली आजकाल आपण क्षेत्र निवडत असताना घरामध्ये जे वातावरण असतं किंवा आपल्या आजूबाजूचं जे वातावरण असतं ते फार प्रॉपर असतं.
की याचा मुलगा, गोंडसरचा मुलगा डॉक्टर झाला, याचा मुलगा इंजिनियर झाला, याचा मुलगा वकील झाला. आणि मग आपण आपल्याही मुलांना त्याच क्षेत्राशी आपण बांधून ठेवतो. त्या मुलाची जरी इच्छा असली की वेगवेगळे क्षेत्र आता खूप आहे, फक्त डॉक्टर, इंजिनियर आणि वकील एवढं क्षेत्र आहे का जगामध्ये? खूप असंख्य क्षेत्र आहेत की तिथं भरारी आपण घेऊ शकतो वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. परंतु आपण आजूबाजूचं वातावरण, आपल्या जेवढी आपल्याकडे माहिती असते त्या आधारावर आपण 2-3 क्षेत्रामध्ये हातपाय मारत बसतो. म्हणून क्षेत्र निवडत असताना 8वी 9वी 10वीमध्ये असताना मोबाईलचा वापर काय करावा? नाही ते चालू दे तुझं, तू टेप करते, मी तुला म्हणत नाही, तू काही त्याच्यामध्ये यूट्यूब पाहतेस का? नाही ना, मग चालू दे. तो मोबाईलचा वापर 8वी 9वी 10वीमध्ये काय केला पाहिजे याचं लक्ष. तर एक बघता सगळं काही मुलींना बोललं जातं की मुलींनी आई वडिलाचं ऐकलंच पाहिजे, त्यांची बदनामी होता कामा नये, असते की नाही आपल्यावर प्रेशर? मुलांबद्दल काय? शेवटी एक घटक तो पण आहे, इथं मुलगी तर तिथं मुलगा, मुलगी मुलगा असल्या तरच पळून जाणार ना, मुली मुली तर पळून जाणार नाही. त्यामुळे मुलांनाही तेवढंच संस्कार आपल्या घरातून देण्याची आवश्यकता असते. मुलांवरही तेवढंच लक्ष पाहिजे की आपला पोरगा कोणाचे मित्राचं, मैत्री कोण आहे, कसं जाते, कोणासोबत बसते, काय करते, हे पालकांचं लक्ष ठेवण्याची जबाबदारी आहेच आहे. मुलींवर खूप फोकस करतो आपण आणि मुलांना समजत, शेवटी तेच मुलं दुसऱ्या मुलीच्या मागे जातात, शेवटी दुसऱ्याची मुलगी आहेच की नाही. मग म्हणून मुलांना सुद्धा तेवढेच संस्कार आपल्या घरामध्ये भेटले पाहिजे. आणि जर हे असले तर हे बघा, घटना घडत असतात, घटना घडत नाहीत असं नाही आहे, आणि म्हणून सगळ्याच घटना घडतील असंही नाही आहे. काही गोष्टी ह्या भावनेमध्ये वय नसताना घडतात, पण त्या का घडतात? जेव्हा मुलीचं आणि मुलाचं वय त्या पद्धतीने, जेव्हा तो सुशिक्षित होतो, जेव्हा तो आता एक बघा की तो डिग्री झाली, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, त्याचं एक प्रॉपर वय झालं, तो कमावता लागला, ती कमावते लागली, किंवा त्या पद्धतीनं पुढे जात आहे, त्या पिरियडमध्ये त्यांनी काय करावं त्यांचा अधिकार आहे. त्यांना समज असते की माझं भविष्य कशात चांगलं आहे, या मुलासोबत चांगलं आहे की या मुलीसोबत चांगलं आहे, ही एवढा विचार करण्याची त्यांना समज आलेली असते. पण आजकाल आपण पाहतो 15, 16, 17, 18 टीन एज म्हणतो आपण, याच्यामध्ये बेटा आणि बेटी दोघांनाही सांगतो की यामध्ये आपल्याला तेवढी समज नसते, एक आकर्षण एवढंच असतं, बाकी काही नाही. खूप काही प्रेमाच्या हे केल्या जातात वगैरे वगैरे, प्रेम आहे प्रेम आहे, काही नसतं प्रेम फ्रेम त्या पिरियडमध्ये, आकर्षण आणि मग मोबाईलचा अतिवापर, ह्या दोन गोष्टीमुळे मुलगा आणि मुलगी थोडे आपल्यासमोर. मग याच्यासाठी कोण जबाबदार आहे? आपण म्हणा की ते मुली मुलंच असं करतात आहे, आजकालचं सराउंडिंग, आजकालचं टेक्नॉलॉजी, ह्या सगळ्या जबाबदार आहेतच.
आणि सगळंच काही तुम्ही पालकावर नाही टाकू शकत, पालकाचे संस्कार चांगले नाहीत म्हणून मुलगी बिघडली का मुलगा, पालकही चांगले संस्कार टाकतात, पण बाकी ह्या ज्या गोष्टी या जगात घडत राहतात याच्यामुळे पालकांनी संस्कार केल्यानंतर सुद्धा ते कोणासोबत आहेत मुलं मुली त्याच्यावर त्यांचं भविष्य ठरतं. आणि म्हणून पालकांनी तेवढं सचेत राहणं आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या पालकांनी आपल्या मुलांनी मुलीला हे मित्र आणि मैत्रीण म्हणून जर वागवलं तर कुठंच ते हाताच्या बाहेर जात नाही. पण त्यांना मित्र आणि मैत्रीण म्हणून वागवा ना. आईनं कधीही आपल्या मुलीची मैत्रीण म्हणूनच वागलं पाहिजे. तुम्ही एक वेळेस मैत्रीण म्हणून तिच्यावर विश्वास टाका, प्रत्येक गोष्टी शेअर करा, ती पण तुमच्या तिच्या प्रत्येक गोष्टी तुमच्याकडे शेअर करेल. मुलांनी वडिलासोबत शेअर केला, वडिलाच मुलासोबत शेअर करेल. त्या गोष्टी शेअर केल्या तर दोघांतला बाउंडिंग चांगलं होतं आणि ते बाउंडिंग चांगलं झालं तर मुलगा आणि वडील जर असले त्या दोघांमधलं बाउंडिंग खूप चांगलं आहे. तो जर थोडासा इकडे तिकडे व्हायला तर वडिलाला सांगेल, वडिलाचं दोघांमध्ये बाउंडिंग चांगलं राहिलं तर एक दुसऱ्याचे डिस्कशन होईल, काही गोष्टी चुकीच्या होत असल्या त्या सुधारता येतील. पण वडील जर फारच वडील असे आले घरामध्ये की काय करतो, अभ्यास केला की नाही, आणि बस खाली आणि झोप आणि मला झोपू दे, मला ताण आहे, तणाव आहे, यू आहे, तू आहे, आता मुलगा बिचारा काय करणार? त्याची अपेक्षा असते की माझं कोणीतरी ऐकलं पाहिजे घरामध्ये. मुलीची अपेक्षा असते की माझ्या आई वडिलांनी माझं म्हणणं तर ऐका. आजकालची पिढी अशी आहे की सगळं आई वडिलांना लादण्याची पिढी नाही आहे की आई वडिलांनी लादायचंच, असाच वागला पाहिजे, 2 वाजता म्हणजे 2 वाजता घरी पोचलाच काम आहे, ही पिढी नाही आहे. विश्वास देणारी, विश्वास त्यांच्याकडून घेणारी पिढी आहे. तुम्ही विश्वास टाका, विश्वास द्या, तुमच्यासोबत प्रत्येक गोष्टी ते शेअर करतील. नाही तर मग तुम्ही त्यांचं काय चालू आहे ते तुम्हाला आयुष्यातही सांगणार नाही. आणि मग वेळ एक अशी येते कराडे सर की त्यावेळेस मग हाताच्या बाहेर गेलं. याच्यावर खूप काही लंब लेक्चर देण्याची आवश्यकता नाही, आपण हे समजदार आहात. परंतु आम्ही रोजच्या घटना पाहतो, तुम्ही एखादी घटना पाहता, आम्हाला रोजच पाहावं लागतं, रोज. काही तर आम्हाला सेटल घरीच करावं लागतात, काही पोलीस स्टेशनमध्ये सेटल करावं लागतात, काही घरी आम्हाला सोडावं लागतात. त्यामुळे या गोष्टीचा एकच हे निघतो की तुम्ही घरातला संवाद मुला मुलींचा आणि पालकांचा हा जेवढा संवाद चांगला आणि जेवढा एक दुसऱ्यावर विश्वास आणि त्यांचंही म्हणणं ऐकण्याची आपली क्षमता ही ज्या पालकांमध्ये असेल त्या घरातला मुलगा आणि मुलगा कधीही हाताच्या बाहेर जाणार नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने विचार करा. शिक्षणामध्ये सुद्धा खूप करिअर करण्याच्या वेगवेगळ्या क्षेत्रात संधी आहे. डॉक्टर, इंजिनियर, वकील याच्यापेक्षाही खूप मोठ्या संधी आहेत. मी तर बऱ्याच विद्यार्थी विद्यार्थ्यांना सांगितलं, तू स्वतः तपासून घे.
घरचे सांगतात, मित्र सांगतात, शिक्षक म्हणतात तू मॅथमध्ये चांगला आहे, तू बायोलॉजीमध्ये, तू डॉक्टरकडे जा, तू इंजिनियरकडे जा. पण आपलं डोकं काय सांगते, आपल्याला कशात आवड आहे? आणि कॉमर्स क्षेत्र तर आपण अनभिज्ञ ठेवतो. आज कॉमर्स क्षेत्रासारख्या संधी ह्या कोणत्याही क्षेत्रामध्ये नाहीत. तुम्ही नीट किंवा मेडिकलचं हे क्षेत्र केलं तर तुम्हाला एक लिमिटेशन झालं. तुम्हाला काय झालं, डॉक्टर, PG, दवाखाना, संपला विषय. तुम्ही दुसरं काही करू शकणार आहे का? तुम्हाला दवाखानाच चालवणे आहे किंवा नोकरी करणे आहे दवाखान्यात एखाद्या. इंजिनियर झाला तरी त्याला नोकरीच करणे आहे, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये असेल कुठं ना कुठं नोकरी करायची किंवा एखादी इंडस्ट्री फिंडस्ट्री काय आहे तर पुढे काय करायचं ते करायचं, दुसरं काय करू शकतो. पण कॉमर्स क्षेत्र असं आहे की कॉमर्सचा विद्यार्थ्यासाठी डिग्री झाल्यानंतर किंवा डिग्री 12वीनंतर इतक्या संधी ओपन होतात की याचा विचारसुद्धा आपण इथं बसून करू शकत नाही. मी एवढ्यासाठी करू शकतो, म्हणून मी बऱ्याच विद्यार्थी विद्यार्थ्यांना काही असतो कॉमर्स तर येत जा, भेटत जा. कारण कॉमर्समध्ये माझे दोन्ही, एक मुलगा तर कॉमर्समधून म्हणजे त्याने 97% होते, मग त्यांनी डॉक्टरच बनायला पाहिजे होतं, इंजिनियर बनायला पाहिजे होतं, कॉमर्स घेतलं त्यांनी. आणि कॉमर्स घेऊन तो आज बाहेर देशात शिकतो आणि विशेषतः 22व्या वर्षीच नोकरीवर लागला. आता शंतनूचं वय 22च आहे, पण तो लॉरेल कंपनी असते ना, आपल्या मुलींना माहिती आहे, मुली मुलांना लॉरेल कंपनी, त्याच्यामध्ये लागला तो सर्व्हिसला 22व्या वर्षी. आणि मोठा मुलगा इंजिनिअरिंग केलं आणि इंजिनिअरिंग करता करता ते डोक्यात आलं की इंजिनिअरिंगमध्ये दम नाही, म्हणजे हे कुठे एका क्षेत्रामध्ये करायचं. गिअर बदलला, MBA फायनान्समध्ये केलं आणि CFA केलं, चार्टर्ड फायनान्शियल अनालिस्ट, जे CAची वर टॉपची पूर्ण जगाची एक्झाम असते CFA, त्याच्यामध्ये सुद्धा केलं. आता त्यांना ते इंजिनिअरिंग सोडून आता फायनान्स लाईनमध्ये गेला. आता कन्सल्टन्सी हे ते, म्हणून कॉमर्समध्ये खूप संधी आहेत. आणि कॉमर्स म्हणजे काय हो, शेवटी शेवटी कॉमर्स जाते जाते इकॉनॉमीवर, अर्थकारण. कॉमर्सचा अर्थ काय, अर्थकारणच ना. आणि जग कशावर चालतं, इकॉनॉमीवर. हे सगळे डॉक्टर, इंजिनियर, वकील हे सध्या यांचं बी देणं घेणं, पैसा येऊ देऊ, ॲसेट मॅनेजमेंट, हे मॅनेजमेंट, ते कुठं गुंतवणूक करायची, काय करायचं, हे कोण सांगतं? हे सांगणारे कोण आहेत? कॉमर्सवाले. ऐकणारे कोण आहेत? Engineer, doctor. मग कॉमर्स मोठं का इंजिनियर डॉक्टर हे क्षेत्र मोठं आहे? कॉमर्स मोठं आहे. कारण तुम्हाला काही इन्कम टॅक्स आलं की तुम्ही कोणाजवळ जाणार आहे? डॉक्टर कोणाजवळ जाईल? कॉमर्समधून जो पुढे गेलेला आहे किंवा CA झालेला आहे किंवा त्या CFA झालेला आहे, या सगळ्या लोकांकडे जाणार. अर्थ इकॉनॉमिक्समध्ये आपले निर्मला सीतारामजी कोण आहेत?
अर्थमंत्री, इकॉनॉमिस्ट केलं त्यांनी JNUमध्ये. आणि आज इकॉनॉमिक्स केल्यानंतर या जगातल्या देशातल्या प्रसिद्ध इकॉनॉमिस्ट आहेत, म्हणून ते अर्थमंत्री झाले. म्हणून अशा पद्धतीनं विचार करण्याची प्रवृत्ती हळूहळू, मी म्हणणार नाही की आज झालं की झालं आपण, पण मुला मुलींनी सुद्धा आता मोबाईलचा वापर जो आहे, हे बघा की तुम्हाला काही असं नाही आहे की आता मुंबईत जाऊन ते तुम्हाला माहिती पडेल, मग अमेरिकेत गेलं की मग तुम्हाला पुढच्या गोष्टी काही नाही. एका मोबाईलमध्ये सगळं माहीत पडते. क्युरियासिटी पाहिजे, इच्छाशक्ती पाहिजे, वाचण्याची, बघण्याची, काहीतरी नवीन करण्याची. खूप क्षेत्र आहेत, त्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला काय करता येईल. आवड केव्हा निर्माण होते, केव्हा निर्माण होते आवड? तुम्हाला 12वी नंतर आवड निर्माण होणार आहे का? तुम्हाला आवड 7व्या 8व्या 9व्या वर्गात जेव्हा तुम्ही शिकत असता तेव्हा तुम्हाला आवड कशी, काय, कोणत्या क्षेत्रामध्ये आवडते, आणि त्यासाठी आता तुम्हाला 2-3 क्षेत्र जर माहीत असेल, खूप असंख्य क्षेत्र माहीत आहेत, कॉमर्सचे क्षेत्र माहीत आहेत तुम्हाला, पायलटचे माहीत आहे, एरोनॉटिक्सचे माहीत आहे, इकडचे माहीत आहे, तिकडचे माहीत आहे, इकॉनॉमिक्सचे माहीत आहे, सगळे क्षेत्र जर तुम्हाला माहिती असले तर मग तुम्ही विचार करायला लागतं की कोणत्या क्षेत्रामध्ये मला आनंद भेटेल. शेवटी नोकरी आणि पुढे शिक्षण हे घेत असताना ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आनंद मिळेल त्या क्षेत्रामध्ये आपण गेलं पाहिजे, नाहीतर मग माझ्यासारखं होतं. जोर जबरदस्तीनं मला डॉक्टरीमध्ये टाकून दिलं BMSमध्ये. मी फॉर्मसुद्धा भरला नाही. माझ्या मित्र राजूभाऊनच डुप्लिकेट सही करून फॉर्म भरला, मला माहीतच नाही. मी म्हटलं मी नाही करत जात, मला डॉक्टरी ह्या विषयाचं चीड होती. चीड म्हणजे आता तुम्ही खराब तो काही सेक्टर खराब असं माझं म्हणणं नाही, पण मला डॉक्टरी ते हो ते इंजेक्शन गोळ्या पेशंट हा विषयच नव्हता आयुष्यात, कधीच विचार केला नाही. पण आई वडिलाची इच्छा होती किंवा एक इंजिनियर झाला तर दुसरा डॉक्टर झाला पाहिजे, तिसरा वकील झाला पाहिजे. मग आता आईच्या वडिलाच्या इच्छेखातर शेवटी इंटरव्ह्यू आला तर मलाही माहीत नाही का आला, म्हणे नाही आम्ही फॉर्म तसाच भरलेला होता तुझा. गेलो गेलो पण काहीच केलं नाही, कारण माझ्या आवडीचं क्षेत्रच नव्हतं ते. ज्या मला आवडीच्या क्षेत्रामध्ये नाहीच तर तिथं काय करणार आहे, दिवे लावणार आहे, काहीच दिवे नाही लावले मी. पण तुम्हाला एक सांगतो आपण, शिक्षणामध्ये आणि आयुष्यामध्ये तुम्ही काय शिकले त्यापेक्षा तुम्ही व्यवहारिक ज्ञान कशा प्रकारे प्राप्त केलं त्याच्यावर तुमचं भविष्य असतं. मी जरी त्याच्यामध्ये लक्ष दिलं नसेल, BMSमध्ये शिकत असताना पास कसं व्हायचं त्या सगळ्या ट्रिक्स मला माहिती होत्या, त्यामुळे त्या ट्रिक्स वापरून मी पास होत गेलो, सगळं करत गेलो. मला शेवटी त्या BMSची डिग्री भेटल्यामुळे इंजेक्शन हातातही पकडता येत नव्हतं, की हे कसं कसं करतात, काहीच नव्हतं समजत. पण आता पडलो तर करावं. मग शेवटी काही प्रॅक्टिस केली, मुंबईत गेलो, मुंबईत RMO म्हणून राहिलो आणि सुदैवानं व्यवहारिक ज्ञान आणि तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये जाल त्या क्षेत्रामध्ये संवाद साधण्याची कला ही तुमच्यामध्ये असली पाहिजे. संवाद साधण्याची कला, तुमच्या दोन शब्दामुळे समोरचा दुखावलाही जातो आणि दोन शब्द असे वापरले ते आनंदही देऊन जातात. आणि मी ते एकच केलं, फक्त पेशंट आला की त्याला गोड बोलायचं, छान करायचं, त्याचा मॉरल त्याचा वाढवायचं. गोळी एक दोन गोळीच्या मलाही समजत नाही, एक दोन गोळ्या द्यायच्या, काही फरक नव्हता पडत, इंजेक्शन तर देतच नव्हतो मी, पण पेशंट बरा व्हायचा, पेशंट बरा व्हायचा, काही गोळ्या गिळ्या नव्हत्या. इंजेक्शन मग जबरदस्तीनं मागायचे, इंजेक्शन सलाईन लावतो मी लावत नव्हतो, पैसे त्याच्यात भेटत होते पण नाही गेलो. आणि जीवावर यायची, कोण ते सलाईनपर्यंत बसेल तिथं, कोण एवढं एवढं आनंद नव्हता ना त्या विषयामध्ये. परंतु सुदैवानं जे व्यवहारिक ज्ञान आणि आजूबाजूचं आणि डेअरिंग, रिस्क हा सगळ्यात मोठा गुण असतो. ती रिस्क असल्यामुळे घेण्याची सवय, एकही पेशंट माझ्या हातातून खराब झालेला नाही. उलट कमी नॉलेजमध्ये दुसऱ्या डॉक्टरचे पेशंट माझ्याकडे आल्यावर बरे झाले. त्यामुळे रिस्क घेणे हा सुद्धा एक आपल्या जीवनातला अविभाज्य भाग आहे. त्यामुळे रिस्क ही घेतलीच पाहिजे, पण ती कॅल्क्युलेटेड रिस्क असली पाहिजे. नाहीतर मग आता रिस्क घ्यायची तर काही पण रिस्क घ्यायची असं नाही होत, तो तर खड्ड्यातच जाणार आहे. काही पण न म्हणजे त्याचा विचार न करता रिस्क घेतली तर मग तर सत्यानाश आहे. रिस्क ही कॅल्क्युलेटेड असावी. आता कॅल्क्युलेटेड रिस्कचं एक शेवटचं उदाहरण सांगतो आणि संपवणार आहे, कारण माझा जास्त वेळ चाललेला आहे, 20 मिनिट तर झालेच. कॅल्क्युलेटेड रिस्क माझ्याच उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल आणि संपवून टाकणार विषय. थोडंफार आमच्याकडून बी शिकलं तरी सर काहीतरी आमच्याही बरोबर काही गोष्टी आहेत. थोडं तुमच्याबरोबर आम्ही तुमच्याबरोबर शिकतो, तुम्ही काही आमच्याबरोबर शिकत जा. तो कराडे गिराडे काही माझ्याकडे आला नव्हता बरं, मी नव्हतो शिफारस केली, 25 लाख तुम्ही दिले, माझा काहीच संबंध नव्हता बाबा, होता का नाही, मी फोन केला आणि आला एखादा मी सांगतो, तुमच्या शक्य असेल तर करा, नाही शक्य असेल तर that is okay, कारण शेवटी तुम्हाला बँक चालवणं, मला थोडी ना चालवणं आहे. त्यामुळे इथं कोणाची शिफारसही करत नाही बँकेमध्ये, पण आला समजा तर शेवटी तो आहे घटक, एक फोन मारून द्यायचा. शेवटी निर्णय तर त्यांनाच घ्यावा लागतो, निर्णय मी थोडी घेणार आहे नंतर. आणि म्हणून रिस्कवर आपण आहोत. ती शेवटची रिस्क सांगतो कशी असते तर कॅल्क्युलेटेड रिस्क ही आयुष्यात माणसाला कुठेही मागे पडू देत नाही. आणि रिस्क घेतल्याशिवाय माणूस पुढे जात नाही, नाही तर डबक्यातल्या डबक्यातच पोहत राहते तो, बस हे हे एवढंच. रिस्क तो लेना ही चाहिए जिंदगी में. आता रिस्क कशी घेतली मी, एका उदाहरण तुम्हाला सगळ्यांना रिस्कचा अर्थ समजेल. मी मुंबईमध्ये माझे 2 क्लिनिक चालू होते, विक्रोळीमध्ये आणि आपल्या कुर्ल्यामध्ये.
आई वडील तिकडे होते सगळे, चारी कोस तिकडे. म्हणे आता कोणीतरी घरी जा आई वडिलाजवळ. म्हटलं मी जातो, कारण मला तरी तरी इंजेक्शन गोळीमध्ये मजा येतच नव्हती. पण म्हटलं मी जाईन तिथं तर राजकारण करेल, मी दवाखान्यात फवाखान्यात करणार नाही, मी जाईन तिथं राजकारण करेल, कारण इच्छाशक्ती तर होतीच, will power तुम्ही म्हणता तशी. आणि आज सांगतो की त्याच वेळेस होती की मी आमदार बनणार आणि 1.5 वर्षात आमदार बनणार. त्याच वेळेस इच्छा होती की 1.5 वर्षामध्ये मला आता एवढं काम करायचं आहे. आणि एवढी will power आणि हे होती की तिकीटे मीच आणणार, गजाननरावला माहिती आहे तिकीटे मीच आणणार, निवडून येणार आणि आमदारही बनणार. 1.5 वर्षामध्ये केलं. आणि रिस्क काय घेतली मग, अपर्णा मी बसलो एका रात्री, तिला बिलकुल ते राजकारण आवडत नव्हतं. आता पुरी तीच फिरते, मी फिरतच नाही, तिला आवडत नव्हतं. ती म्हणे नाही नाही नाही. म्हटलं काय बघ, मला एकच वेळेस फक्त ट्राय मारू दे, रिस्क घेऊ दे. म्हटलं काय? म्हटलं हे बघ, आता प्रॉपर्टीचा आपला बिझनेस चालू आहे, याच्यामध्ये आपल्याजवळ नाही म्हटलं तरी आपण आज सगळी प्रॉपर्टी विकली 2004च्या वेळेस, म्हणजे त्यावेळेस 4-3 कोटी रुपये आपल्याजवळ आहेत. सगळी प्रॉपर्टी विकून टाकली आपण प्लॉटिंगची, तरी 3 कोटीची प्रॉपर्टी आपल्याजवळ आहे. आता आजची किंमत तुम्ही वेगळाच विचार करा, आज सगळ्या पडलेल्या त्या, त्यामुळे काळजी करण्याचं काम नाही. म्हटलं ती एकच वेळेस मला रिस्क घेऊ दे, आत्ता यावेळेस मला तिकीट भेटलं तर मी लढवेल, आणि समजा तिकीट भेटेपर्यंत मी 5 लाख खर्च करतो, म्हणजे वेगवेगळ्या ट्रिक्स करायसाठी, पार्ट्या वगैरे वगैरे वगैरे, काय ते पटवापटवीचं काम तिकिटासाठी, म्हणजे वरच्या नेत्यांना नाही, खालचं माहोल तयार करा. 5च लाख तिला म्हटलं मी 5च लाख खर्च करेन, एवढीच रिस्क घेऊ दे, त्याच्यात जर तिकीट मिळालं तर मी 17 लाख खर्च करेल, आणि तेवढ्यात जर निवडून आलो तर आमदार होईल, आणि नाही झालं तर 22 लाख आपले गेले, 3 कोटीमधले 22 लाख वजा करतो, आपण पुन्हा दवाखाना चालू करू. ही याला म्हणतात कॅल्क्युलेटेड रिस्क. एवढ्याच्यात एवढं झालं तर करणार, नाही झालं तर हे करणार. म्हणून ह्या कॅल्क्युलेटेड रिस्क घेणं शिका. कोणत्याही क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी कोणी कोणाला थांबवू शकत नाही, पण त्या पद्धतीनं रिस्क घेऊन गतिमानतेनं, प्रामाणिकपणे आणि चांगल्या विचारानं तुम्ही पुढे जा. सातत्यानं तुमच्या समोर दिशा ह्या तुम्हाला खुणावत असतील आणि खुणावतील, त्या दिशेनं जा आणि चांगलं आयुष्य मुलामुलींनी ज्या वयामध्ये जे करायचं तेच केलं पाहिजे या पद्धतीनं पुढे जा. वयानुसार आपापल्या विचार बदला, आपापलं राहणीमान बदला, वयानुसार पुढे जा. निश्चितपणे प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल हा माझा पूर्ण विश्वास आहे. तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.